आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आणि महत्त्वाची व बाजारभाव वाढीसाठी चालनाच म्हणावी लागेल आणि एक गंभीर बातमीसुद्धा म्हणावी लागेल. नमस्कार मित्रांनो, आज वार आहे शनिवार, 13 डिसेंबर 2025. मित्रांनो, काल संध्याकाळी 9 वाजताच्या सुमारास एक महत्त्वाची बांगलादेशमधून एक न्यूज आली आणि आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी खूप दिलासादायक, आनंददायक आणि खूपच चालना मिळणारी अशी बातमी आहे. मित्रांनो, मागील शनिवारी बांगलादेश सरकारने व ग्राहक संरक्षण मंत्रालयाने एक IP परवाना जारी केला आणि त्या IP परवान्यामध्ये असं होतं की दररोज 50 परवाने दिले जायचे आणि एका परवान्याद्वारे 30 टन कांदा हा आयात केला जायचा. पण मित्रांनो, यामुळे दररोज कांदा हा आयात ही निर्यात ही आपल्या भारतामधून सुरू झाली, पण काही केल्या आणखीन बांगलादेशमध्ये बाजारभाव हे स्थिर झालेले नाहीत किंवा कमी झालेले नाहीत. त्यासाठी काल संध्याकाळी म्हणजेच शुक्रवारी रात्री 9 वाजता बांगलादेश सरकारने पुन्हा आयात परमिट जे आहे ते वाढवण्यासाठी, IP permit परवाने वाढवण्यासाठी एक प्रेस नोट म्हणजेच नोटीस काढली आहे आणि परवाना जे आहे तो काढलेला आहे. तर तो काय परवाना आहे ते आपण सविस्तर जाणून घेऊयात. मित्रांनो, आपण प्रूफ असल्याशिवाय व्हिडिओ कधीही बनवत नाही, कारण मीही तुमच्यासारखा शेतकरी आहे, कधीही शेतकऱ्यांना चुकीची माहिती देत नाही. तर आपण ते निर्यातदार यांच्या माध्यमातून जे लेटर आलं आहे ते आपण सविस्तर अगोदर पाहूयात आणि ते भाषा आहे बांगलादेश, त्याला आपण मराठी भाषेमध्ये कन्वर्ट करूयात आणि काय आहे सविस्तर आपण जाणून घेऊयात. आजपासून म्हणजेच शनिवार 13 डिसेंबर 2025पासून पुन्हा ऑर्डर होईपर्यंत दररोज 200 कांद्याचे IP हे जारी केले जातील. प्रत्येक IPमध्ये जास्तीत जास्त 30 टन कांदा हा मंजूर केला जाईल आणि दररोज सकाळी 10 वाजता सर्व्हर आपल्या म्हणजेच आपोआप उघडला जाईल आणि संबंधित ID unlock केला जातील. 200 अर्ज पुन्हा सबमिट केल्यानंतर सर्व्हर आपोआप बंद होईल. ज्यांनी 1 ऑगस्ट 2025पासून पूर्वी अर्ज केला आहे त्यांनाच फक्त पुन्हा IP permit जे आहे तो परवानगी जे आहे तो दिला जाईल आणि तेच पुन्हा सबमिट केले जातील. आयातदार जे आहे ते यांना ही एकदा फक्त एकदा संधी दररोज दिली जाईल व दुसऱ्या दिवशी त्यांना पुन्हा आणखीन आयात परमिट जे आहे ते त्यांना दिला जाईल, म्हणजेच IP परवाना जो आहे तो दिला जाईल आणि आणखीन त्यांना कांदा आयातसाठी दुसऱ्या दिवशी पुन्हा परवाना दिला जाईल. म्हणजे मित्रांनो, दररोज आता 50 परवानगी हे दिले जात आहेत आणि कालसुद्धा परवा म्हणजेच शुक्रवारी आणि गुरुवारीसुद्धा 64 गाडी ही निर्यात झाली. कालसुद्धा 50-55 गाडी ही निर्यात झाली बांगलादेशमध्ये. आणि सध्या आपल्या भारतीय कांदामध्येच कांद्याला आणि महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा सध्या मिळत असताना दिसतोय. मित्रांनो, बांगलादेशमध्ये निर्यात सुरू व्हायच्या अगोदर 20-22 रुपयाच्या वरती बाजारभाव हे जात नव्हते. मागील 5 ते 6 महिन्यापासून जर अभ्यास केला तर 2000 रुपयाच्या वरती बाजारभाव जात नव्हता व 1400-1500च्या वरती सरासरी मार्केट सरकत नव्हतं. पण ज्यावेळेस बांगलादेशमध्ये कांदा निर्यात ही सुरू झाली आणि आपला कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा हा मिळत आहे. पण मित्रांनो, सध्या सरकार जे आहे ते बांगलादेश सरकार जे आहे ते दररोज 200 कांद्याचे IP हे जारी करणार आहे आणि कांद्याचा बाजारभाव सुसह्य ठेवण्यासाठी 13 डिसेंबरपासून दररोज 200 IP परवाने दिले जातील. प्रत्येक IPला पूर्वीप्रमाणे जास्तीत जास्त 30 टन कांद्याचीही मान्यता दिली गेली आहे. म्हणजे मित्रांनो, आता 200 परवानगी जर दिले तर जास्तीत जास्त कांदा हा निर्यात होईल आणि आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. पण शेतकरी मित्रांनो, आता बांगलादेशमध्ये कांदा निर्यात ही वाढल्यानंतर बांगलादेशमध्ये बाजारभाव हे कमी होण्याची शक्यता सध्या पाहायला मिळते. कारण 50 दररोज परवानगी असताना कुठल्याही प्रकारे बाजारभावामध्ये कमी झाले नाही किंवा स्थिर सध्या बांगलादेशमध्ये झाले नाहीत. मित्रांनो, आपला जो भारतीय कांदा निर्यात होतोय बांगलादेशमध्ये, जे घोषडंगा बॉर्डर, सोना मस्जिद बॉर्डर आणि मेहंदीपूर बॉर्डर असेल किंवा हिली बॉर्डर असेल, येथून जे कांदा निर्यात होतोय त्याला जो मोठा कांदा आहे त्याला 100% ते 110, 160% एवढा बाजारभाव कालसुद्धा मिळाला आहे. परवा 110% एवढा बाजारभाव मिळाला होता. पण आता जर निर्यात जर वाढली आणि बाजारभाव जर बांगलादेशमध्ये कमी झाले तर आपल्या जो कांदा निर्यात होतोय त्याला बाजारभावसुद्धा कमी होण्याची शक्यता सध्या निर्यातदार यांच्या माध्यमातून कळवलं जाते. पण बांगलादेशमध्ये जशी आपल्या भारतामध्ये परिस्थिती आहे की कांद्याची टंचाई जशी निर्माण झाली आहे, कारण कांदा लागवड जरी जास्त असली तरी कांद्याचं उत्पन्न जे आहे ते घटलेलं आहे. मित्रांनो, थोडक्यात सांगतो, ज्या शेतकऱ्यांचे कांद्याला 4 महिने झाले आहेत, 3 महिने झाले आहेत, त्यांचा आणखीनही जास्त गड्डा हा बनलेला नाही, उत्पादन हे कमीच निघणार आहे नवीन कांद्याचं. तीच परिस्थिती बांगलादेशमध्ये सुद्धा झालेली आहे. त्यामुळे बांगलादेश सरकारने लवकरच IP permit हा वाढवण्याची बातमी जी आहे ते आपल्यापर्यंत पोहोचवली व लवकरात लवकर तातडीने त्यांनी हे परवानगी जे आहे तो काढल्यामुळे तेथील आणखीन बाजारभाव हे स्थिर होतील असे त्यांचा अभ्यास आहे. त्यामुळे IP प्रमाणे ते परवाना जे आहे तो त्यांनी वाढवला आहे. पण याच्यामध्ये मित्रांनो, जर बांगलादेशमध्ये बाजारभाव स्थिर नाही झाले आणि बाजारभाव हे निर्यातीसाठी जर वाढले, 110% जर टिकून राहिला तर मात्र आपल्या भारतामध्ये बाजारभाव हे वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्या सरकारच्या बोर्डाखाली आगसुद्धा लागण्याची शक्यता आहे. मित्रांनो, मागील 6 महिन्यापासून भाव मिळत नव्हता. त्यावेळेस सरकारने कुठल्याही प्रकारे कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी कुठल्याही प्रकारे दिलासा दिला नाही किंवा काही हालचाली केली नाही. पण आता बांगलादेशमध्ये निर्यात ही वाढल्यानंतर मात्र आपल्या भारतामध्ये बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो आणि जे कांदा उत्पादक शेतकरीसुद्धा आनंदी होतील असं सध्या माहिती मिळते. कारण 100% जरी बाजारभाव मिळाला तरी 7,000 रुपये एवढा निर्यातीसाठी प्रति क्विंटल भाव होतो. त्यामुळे आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी कमीत कमी 3 ते 4 हजार रुपयेपेक्षा जास्त बाजारभाव हा मिळू शकतो. आणि एवढा बाजारभाव झाल्यानंतर सरकार जे आहे ते काही करेल याच्यावरती आपण कुठल्याही प्रकारे बोलू शकत नाही. कारण शेवटी आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या विरोध आहे, कुठल्याही शेतकऱ्यांच्या सरकार जे आहे ते सध्याचं विरोध आहे. त्यामुळे भाव वाढल्यानंतर सरकारचा काही होईल, म्हणजेच बुडाखाली आग लागेल किंवा काही होईल हे आपण सांगू शकत नाही. पण मात्र बांगलादेशमध्ये 200 परवाना दररोज निर्यात होतील. एका गाडीमध्ये 30 टन असा कांदा जर निर्यात झाला तर आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना नक्कीच दिलासा मिळेल अशी अपेक्षा करूयात. मित्रांनो, दररोज 200 गाडी जर निर्यात पकडली, 6,000 टन व 60,000 क्विंटल दररोज कांदा हा निर्यात होण्याची शक्यता सध्या वर्तवली जाते. पण मित्रांनो, IP permit हे 60,000 क्विंटलचे असले तरी कांदा आता किती निर्यात होईल आणि किती भाव मिळेल याच्यावर आता डिपेंड आहे. आणि आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना नक्कीच दिलासा मिळण्याची शक्यता या निर्यातीमधून अपेक्षित आहे. पण मित्रांनो, एक गंभीर बातमी म्हणजे बाजारभाव हे वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे सरकारसुद्धा हालचाल करू शकतं, याच्याबद्दल दुयंगत मत हे वर्तवू जाऊ शकत नाही. त्यामुळे मित्रांनो, निर्यात ही सुरळीत आता जी परिस्थिती आहे ती सुरू राहायला हवी आहे का वाढायला हवे आणि बाजारभाव वाढायला हवे का, कितीपर्यंत वाढायला हवेत, सरकार काय करेल याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट नक्की करू शकता. तुमच्या कमेंटसाठी आपण नक्की प्रतिक्रिया देतो. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक नक्की करा. धन्यवाद.